आज खरोखर आमच्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नवीन स्वरूपामध्ये पु.ल.देशपांडे कला अकादमीच्या या संकुलाचं, या इमारतीचं लोकार्पण करण्याची संधी आम्हाला मिळते. मला असं वाटतं की काही व्यक्ती अशा असतात की ज्यांच्या स्मृतीशी, ज्यांच्या इतिहासाशी जुडण्याची संधी आपल्याला मिळणं हे देखील आपलं भाग्य असतं आणि तशा प्रकारचं भाग्य मुख्यमंत्री म्हणून मला लाभलं याबद्दल मी खरोखर अतिशय मनापासनं आनंद आणि समाधान व्यक्त करतो. खरं म्हणजे पुलंचा उल्लेख जर एका शब्दात करायचा असेल तर ते महाराष्ट्राचा हैप्पीनेस इंडेक्स होते. आपल्या संपूर्ण जीवनामध्ये आणि आजही जो निखळ आनंद आपल्याला पुलं देतात त्यांच्या साहित्यातून किंवा ज्यावेळेस आपण त्यांना ऐकतो त्यावेळेस एखादं चित्र जे आपल्या डोळ्यासमोर ते तयार करतात आणि इतकं मनाला सुखावणारं, आनंद देणारं, ज्यातनं प्रत्येक व्यक्ती आपली दुःख विसरून निखळपणे हसू शकेल अशा प्रकारचं त्यांचं जे संपूर्ण आपल्याला साहित्य आणि वक्तव्य पाहायला मिळतं. मला असं वाटतं की त्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये एक हैप्पीनेस इंडेक्स तयार करण्याचं काम हे पुलंनी त्या ठिकाणी केलं. आणि त्यांची भाषणकला कशी होती तर एका कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं कदाचित ते मराठी भाषा संमेलन असेल आणि त्या संमेलनामध्ये पुलंना त्या ठिकाणी आभार प्रदर्शन करायला सांगितलं. 5 मिनिटाचं आभार प्रदर्शन पुलंनी केलं, पण मला असं वाटतं की तिथे झालेल्या सगळ्या भाषणांना त्यांच्या आभार प्रदर्शनांनी फिकं ठेवलं. इतकं सुंदर आभार प्रदर्शन पुलंनी केलं. आणि त्यातही ज्याला आपण असं म्हणू शकतो ह्युमिलिटी ज्याला आपण म्हणू शकतो, असं पुलंनी त्याची सुरुवात इतकी सुंदर केली. ते म्हणाले, some men are born great, some acquire greatness and greatness is thrusted upon some people. मी त्यापैकी आहे ज्यांच्यावर ग्रेटनेस is thrusted. अशा प्रकारे आपलं वर्णन हे पुलंनी त्या ठिकाणी केलं. त्यांनी ते वर्णन केलं असलं तरी मी असं म्हणेन की ते बॉर्न ग्रेट होते की नाही मला माहीत नाही, but he acquired the greatness हे मात्र निश्चितपणे आहे की जो त्यांनी हा ग्रेटनेस, ही महानता त्यांनी ॲक्वायर केली होती, ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची होती. आणि आपल्याला कल्पना आहे की त्यांचं संपूर्ण बोलणं इतकं चपखल असायचं आणि एखाद्या गोष्टीवर म्हणजे मर्मावर बोट जसं आपण म्हणतो ते ठेवत असताना समोरच्याला कुठलेही दुःख होणार नाही अशा पद्धतीनं ते ठेवायचे. इमर्जन्सीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, कल्पना आहे की त्या काळामध्ये संजय गांधी फार ॲक्टिव्ह होते आणि त्यांनी मग 20 कलमी कार्यक्रम तयार करा म्हणून सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांनी 20 कलमी कार्यक्रम तयार केला आणि एका भाषणामध्ये मुख्यमंत्री म्हणाले की हा 20 कलमी कार्यक्रम म्हणजे भगवद्गीता आहे. तर पुलंना थोडा धक्का बसला, पण मग पुलंनी त्याच्यानंतर बोलताना असं सांगितलं की माझ्या असं लक्षात आलं की याला भगवद्गीता का म्हटलं, कारण मी भगवद्गीता उघडल्यानंतर मला पहिलेच त्या ठिकाणी लिहिलेलं दिसलं संजय उवाच. तेव्हाचे संजय, आताचे संजय नाही. आताचे संजय उवाच म्हणजे उवाचच उवाच. तर अशा प्रकारे मला असं वाटतं की म्हणजे मी नेहमी असा विचार करतो की आज जर पुलं या ठिकाणी असते तर त्यांनी आमच्या राजकीय क्षेत्रातल्या काही लोकांना बघून व्यक्ती आणि वल्ली नाही, फक्त वल्लीच अशा प्रकारचं नक्की त्या ठिकाणी त्यांचं व्यक्तिमत्व.